नवी मुंबईतील कोपरखैरणे परिसरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांकडून शनिवारी रात्री कोबींग ऑपरेशन राबवण्यात आले. त्यामध्ये 4 सराईत गुन्हेगार आणि एक बांगलादेशी महिला पोलिसांच्या हाती लागले, तर एका गुन्हेगारासोबतच्या झटापटीत वरिष्ठ निरीक्षक जखमी झाले आहेत. कोपरखैरणे परिसरात सातत्याने गुन्हेगारी कृत्य घडत आहेत. गल्लीबोळात टोळ्या तयार झाल्या असून त्यांच्यातही आपापसात हाणामारीच्या घटना घडत आहेत. अशा टोळ्यांमधून बाही होऊ पाहणारे, चोऱ्या घरफोड्या करणारे यांच्यावर प्रतिबंध टाकण्याचे पाऊल पोलिसांनी उचलले आहे. त्यासाठी उपायुक्त पंकज डहाणे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी रात्री कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीत कोबींग ऑपरेशन राबवण्यात आले. त्यासाठी वरिष्ठ निरीक्षक औदुंबर पाटील, पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मदतीला मुख्यालयातून राखीव दलाच्या 14 तुकड्या पुरवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये 25 अधिकारी आणि 140 कर्मचाऱ्यांचा समावेश होता. यांच्यामार्फत शनिवारी रात्री कोपरखैरणे घनसोली परिसरात ठिकठिकाणी नाकाबंदी तसेच गस्त घालून गुन्हेगारांचा शोध घेतला जात होता. यामध्ये 4 सराईत गुन्हेगार आणि एक बांगलादेशी महिला मिळून आली. सलीम खान वयवर्ष 28, रिजवान कुरेशी वयवर्ष 32, अजू फ्रान्सिस वयवर्ष 27, साहिल अन्सारी वयवर्ष 22 आणि पॉपी मुल्ला वयवर्ष 20 अशी त्यांची नावे आहेत. त्यापैकी तिघे खैरणे तर एक बोनकोडेचा राहणार आहे. सलीम याच्यावर घरफोडीचे 17 गुन्हे दाखल आहेत, मात्र अनेक दिवसांपासून तो पोलिसांना चकमा देत होता. तर साहिल याच्यावरही चोरीचे गुन्हे दाखल असून त्याच्याकडून चोरीचे 4 मोबाईल मिळून आले. खैरणे गावात कुलसुम इमारतीमध्ये पॉपी मुल्ला ही बांगलादेशी महिला मिळून आली असून तिचे 2 नातेवाईक अंधारात पळून गेले. कोपरखैरणे सेक्टर 5 येथील मार्गाने वरिष्ठ निरीक्षक औदुंबर पाटील हे सहकाऱ्यांसह गस्त घालत असताना पारसिक बँकेसमोर दुचाकीवर उभ्या असलेल्या तरुणांवर संशय आला. त्याचवेळी दुचाकीवरील तरुण त्याच्याकडील कोयता काढण्याच्या तयारीत असताना त्याची नजर पोलिसांच्या गादीवर पडली. यामुळे तो पळ काढत असताना औदुंबर पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी पाटील यांनी त्याच्याकडील कोयता हिसकावला असता झटापटीत पाटील हे जखमी झाले आहेत, तर संशयित गुन्हेगार पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.